Belanki येथील परीक्षा केंद्रावर बारावीच्या विद्यार्थ्यांची पहिल्या पेपरला मोठ्या उत्साहात उपस्थिती. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथील न्यू इंग्लिश व जे एस पी ज्युनियर कॉलेजच्या विद्यालयात एच एस सी बोर्डाच्या कोल्हापूर विभागांतर्गत बारावी परीक्षेचे कॉपीमुक्त व कडक शिस्त असे नावाजलेले केंद्र आहे. आज परीक्षेचा पहिला दिवस. परीक्षा केंद्रावर सर्वच विद्यार्थी व विद्यार्थिनींची गर्दी दिसून येत होती. काही विद्यार्थी आपापले नंबर कुठल्या ब्लॉकमध्ये आहेत हे पाहण्यात गुंग होते. बेळंकीतील परीक्षा केंद्रावर बेळंकीसह सलगरे, लिंगनूर, खंडेराजुरी, एरंडोली, मल्लेवाडी या सहा गावच्या विद्यालयातील विद्यार्थी परीक्षेसाठी येतात. चालू वर्षी एकूण पाचशे बासष्ट विद्यार्थी या केंद्रावर परीक्षा देत आहेत. परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी श्री जाधव आर ए सर यांची चीफ कंडक्टर व पराते डी जी सर यांची ब्लॉक कंडक्टर म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. पाहूया बोलताना विद्यार्थी म्हणाले.
नमस्कार, मी संचिता दादासाहेब चोरमुले बोलते. मी इत्ता इयत्ता बारावीमध्ये शिकत आहे. तर आज इंग्लिशचा पेपर आहे. आम्ही खूप फ्री आहोत आणि एक उत्साह आहे, कारण आमच्या शाळेत, आमचा कॉलेजमध्ये आमचाच पेपर पडलेला आहे. आणि त्याबरोबरच सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना स परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. चांगला पेपर लिहा.
नमस्कार, माझं नाव शिंदे आकाश दीपक. मी इयत्ता बारावीमध्ये शिकत आहे. श रॉयल ऑफिसर्स प्रिपरेटरी अकॅडमीमधून मी इथं बेळंकी ह्या सेंटरवर आलो आहे. हे आज माझा पे पहिला पेपर इंग्लिश. आज मी फार उत्साहात आहे आणि टेन्शनमुक्त आज बेळंकीमध्ये आम्ही आलेलो आहे. त्यामुळे आम्ही पेपर देणार आहे, पहिला पेपर. आज अ, पेपर चालू होणार आहे काय थोड्या वेळात आम्ही जाणार आहे. आ, माझ्या शाळेचं नाव रॉयल ऑफिसर्स प्रिपरेटरी अकॅडमी. मी खंडराजवरून इथं आलेलो आहे पेपर देण्यासाठी. मी खूप उत्सुक आहे.
हो, शिंदे संस्थापक.
आमच्या शाळेकडून किंवा आमच्या संस्थापकाकडून, आमच्या प्रिन्सिपलकडून पूर्ण महाराष्ट्रातल्या ब बोर्ड देण्यासाठी जे मुले बसलेले आहेत त्यांच्यासाठी ऑल the best त्यांना आणि माझ्याकडून सुद्धा ऑल the best त्यांना.
Thank you very much. हा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.